ओम नवनाथाय नमः. आपण आता श्री नवनाथ भक्तिसार ह्या ग्रंथाचं महात्म्य बघायचं आहे. ह्या ग्रंथामध्ये पहिला त्यांची ओळख, हा ग्रंथ कुठल्या साली लिहिला गेला आणि ह्या ग्रंथामध्ये नवनाथांची पूजा कशी केली जाते, त्यांची विधी कशी आहे, ते सगळं काही आपण ह्याच्यामध्ये व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर प्रथम या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. बेल आयकन दाबायला विसरू नका. हा जो अध्यायाला आपण नंतर सुरुवात करणार आहोत, तर पर प्रथम आपण ह्या ग्रंथाची ओळख करूया. श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ श्रेष्ठ, प्रासादिक, परमपावन आणि अद्भुत असा ग्रंथ आहे. भक्तांना, साधकांना आणि भक्तिभावाने नित्य वाचणाऱ्यांना दिव्य अनुभव देणारा आणि इच्छा तृप्त करणारा आहे. असा हा ग्रंथ आहे नवनाथ भक्तिसार. हा ओवीबद्ध ग्रंथ धुंडीसूत मालू कवीने शके सतराशे एक्क्याऐंशीमध्ये सॉरी हं सतराशे एक्केचाळीसमध्ये इसवी सन अठराशे एकोणीस ते वीसच्या सुमारास लिहून पूर्ण केले आहे. हा ग्रंथ कोणी लिहिला? धुंडीसूत मालू कवी. आठवा, धुंडीसूत मालू कवी तुम्हाला आठवते का? कधी लिहिला ग्रंथ? इसवी सन अठराशे एकोणीस आणि वीस या दरम्यान लिहिलेला आहे आणि शके आहे सतराशे एक्केचाळीस. ग्रंथ लिहून पूर्ण केलेला आहे. हा कवी नरहरी वंशातील आहे. नरहरी सोनार माहिती आहे ना, त्यांच्या वंशातील परमभक्त आहे. शके सतराशे एक्केचाळीस प्रथामी नाम संवत्सरे ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा असा ग्रंथ समाप्तीचा दिवस आहे. या ग्रंथात चाळीस अध्याय असून सात हजार ओव्या आहेत. रामायण, महाभारत यांच्यासारख्याच श्रीमद भागवत पुराण हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. श्रीमद भागवत पुराणाच्या अकराव्या स्कंधात निमी राजाशी नवनारायणांचे संवाद झाले आहे. हे नवनारायण म्हणजे ऋषभदेवांच्या शंभर पुत्रांपैकी देवाचे नऊ श्रेष्ठ भक्त आहेत.
भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेने त्यांनी विविध अवतार घेतले. कोणी? भगवान श्रीकृष्णाच्या आज्ञेने नवनारायणाने विविध अवतार घेतले. कवी नारायण हा ऋषी झाला, हरी हा गोरक्ष झाला, अंतरिक्ष हा जालंधर झाला, प्रबुद्ध हा काणिफ झाला, पिप्पलायन हा चरपटी झाला, अरवीरहोत्राने वटसिद्ध नागनाथ म्हणून जन्म घेतला, दुर्मिळ हा भरतरी झाला, चमस हा रेवण सिद्ध झाला, करभाजन हा गहिनी झाला, आदिनाथ शंकर हा अग्निपुत्र दत्तात्रेयांपासून यांच्या आज्ञेने दीक्षेने व पंथांचे मच्छिंद्रनाथांकडून प्रवर्तन झालेले आहे. शैव व दत्त संप्रदायांशी या संप्रदायांचे अतूट नाते आहे आणि नऊ ऋषींचे नारायणाचेच अंश असल्यामुळे व कृष्णावतारच त्याच्या पुढील कार्याचे बेत ठरल्यामुळे, तसेच विष्णूने वेळोवेळी आपल्या भक्तांसह नाथांच्या समवेत कलियुगात कार्य करण्याचे ठरविल्यामुळे वैष्णव संप्रदायाचेही या पायां पाथां पंथांशी घनिष्ठ नाते आहे. म्हणजे हे जे नवनाथ आहे हे श्रीकृष्णाच्या आज्ञेने जन्म घेतलेला आहे. म्हणजे जर श्रीकृष्णाच्या आज्ञेने जन्म घेतला म्हणजे साधारण आहेत का? नाही. सृष्टीकर्ता ब्रह्मदेव या सर्व अवतारांना तेजरूपाने सहाय्य करता झाला आहे. घोर तप, ब्रह्मचर्याचे नैष्ठिक पालन, अपूर्व भक्तिभाव, अनन्य अशी गुरुनिष्ठा या सद्गुणांच्या जोरावर नवनाथांनी सिद्धी प्राप्त करून घेतलेली आहे. कोणाच्या जोरावर? घोर तप करून, ब्रह्मचर्याचे नैष्ठिक पालन करून, अपूर्व भक्तिभाव करून, अनन्य अशी गुरुनिष्ठा यांच्या सद्गुणांच्या जोरावर, त्यांच्या अंगी सद्गुण होते नवनाथांच्या अंगी, त्यांच्या जोरावर त्यांच्याकडे काय झाली? सिद्धी प्राप्त झाली. सिद्धी प्राप्त करून घेतली नवनाथांनी. या सिद्धीच्या साधनाने त्यांनी अनेक अद्भुत चमत्कार करून दाखवले. बघा, सिद्धी त्यांच्याकडे आली आणि सिद्धीच्या जोरावर त्यांनी बरेच चमत्कार घडून आणले, परंतु त्या सिद्धीचा त्यांनी कधीही गैरउपयोग केला नाही.
लोकांना दाखवले नाही सिद्धी, पण ज्याला ते कोणाला आवश्यकता असेल त्या रूपात त्यांनी ते मदत केलेली आहे नवनाथांनी. स्वतःचे महत्त्व वाढवावे किंवा स्वतः ऐश्वर संपादन करावे हे त्यांच्या ध्यानीमनी नसे. या सिद्धीचा उपयोग त्यांनी समाजात निष्ठा व भक्तिभाव या गुणांची जोपासना व्हावी यासाठी केला. कोणतीही गोष्ट ही भक्तिभावाने, गुरुसेवेने, समर्पण बुद्धीने आणि शेवटी गुरुकृपेने साध्य करून घेता येते हे त्यांनी स्वतःच्या चरित्राने दाखवून दिले आहे. कोणी? नवनाथांनी. नवनाथांच्या चरित्रांवरून निष्ठा, गुरुभक्ती, सेवा आणि त्याग यांची उत्तम शिकवण मिळते. अन्नदान करून सर्व जीवांना संतुष्ट करणे हे तत्व नवनाथांनी अनुसरले होते. गुरुभक्तीचे आणि निष्ठापूर्वक व्रताचरणाने नराचा नारायण होतो. बघा, गुरुभक्तीने आणि निष्ठापूर्वक व्रताचरणाने, व्रताचरण म्हणजे उपवास, पण उपवास केला कोणावर रागवलेले नाहीत ते. पण तुम्ही आम्ही जेव्हा उपवास करतो तेव्हा आपण अख्ख्या घरात खूप रागावतो, खूप काही बोलून जातो, पण त्यांच्याकडे तसं नव्हतं. म्हणून नराचा नारायण होतो. बघा, इतकेच नव्हे, बघा, नुसतं व्रत नाही तर व्रताचं पालन करायला पाहिजे. व्रत केलं तर शांततेने राहायला पाहिजे. व्रत केलं आपल्या पोटामध्ये आगीचा गोळा निर्माण होतो आणि आपण त्याचा अफरातफर करतो, तर आपल्याला नराचा नारायण होता येईल का? हे आपलं आपण ठरवायचं. जो जो व्रत करतो ना, जो जो उपवास करतो त्याचं त्यांनी ठरवायचं. इतकेच नव्हे तर तो देवांवरही प्रभुत्व गाजवतो. बघा, हे सत्य नवनाथांनी दाखविले आहे. प्रत्यक्षात काय? गुरु श्रेष्ठ. गुरु म्हणजे सद्गुरू, जो परमार्थाचा मार्ग दाखवतो तो सद्गुरू, आणि जो पोट भरवायची विद्या देतो तो गुरु. आहेत ना, शाळेत टीचर आहेत, गुरुजी आहेत, आहेत ना, हे गुरु झाले. पण जो परमार्थाचा मार्ग दाखवतो तो फक्त सद्गुरू आहे. हे सत्य नवनाथांनी दाखविले आहे. अशा या श्रेष्ठ ग्रंथांचे मनापासून भक्तिभावाने पारायण केल्यास भक्तांची मनोकामना पूर्ण होईल असा विश्वास आहे. तर तुम्हाला जर आवडला असेल तर आजच आजपासून हा व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करू शकता न करा.
आणि सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवनाथांचं सगळे अध्याय मिळतील आणि आपण अध्यायासोबत त्यांचं काय पारायण आहे ते पण आपण घ्यायचं आहे. पारायण घ्यायचं आहे. पारायण घेतल्याशिवाय आपल्याला त्यांचं जेवढं जेवढं आपण श्रवण करणार पारायण तेवढंच आपल्याला काय मिळणार आहे बघा, सद्गती तर आहेच. आणि मेन कोणाला धनाची कमी असेल तर धनप्राप्ती आपोआप मिळेल त्याच्या श्रवणातून, कारण श्रवणाने सगळंच काही बदल होतो आतून. तर नक्कीच श्रवण करा, बघा, ऐका आणि तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. तुम्हाला नवनाथांची पूजा विधी कशी करायची ती पण पुढे दिलेलं आहे, देणार आहे. पण ह्या हे नवनाथ म्हणजे काही जण असे म्हणतात की नवनाथ हे काय कुलदैवत आहेत, तर नवनाथ जिवंत आहेत. ॲक्च्युली नवनाथ हे जिवंत आहेत, बरोबर, आणि ते पृथ्वी तलावर आहेत जिवंत, म्हणून बोलतात ना नवनाथांचं कुलदैवत नसतं नवनाथ, पण नवनाथ हे श्रीकृष्णांचा अवतार आहे. आणि कुलदैवत आहे कोणाचं तर मार्कंड मार्तंड कोण सॉरी बल्लाळेश्वर, म्हणजे सॉरी बल्लाळेश्वर नाही सॉरी शंकराचा अवतार हा कुलदैवत आहे. प्रत्येक या महाराष्ट्राचा कुलदैवत तेच आहेत, शंकराचा अवतार. आणि नवनाथ हे खास गुरुभक्ती म्हणजे ज्याचा ज्याला गुरुभक्ती करायची आहे, नवनाथ कसे उभे राहिले, त्यांनी किती कष्ट केले आणि ते कुठल्या पदाला गेले हे ऐकायचं आहे आपण. आणि त्यांनी त्यांनी जी सिद्धी प्राप्त केली ती सिद्धी ज्याला ज्याला उपयोग पडेल अशा व्यक्तीलाच दिली, त्यांनी त्याचं नाही पालन केलं, त्यांचं काय झालं पुढे ते आपण बघणार आहोत. कारण त्यांनी जी सिद्धी प्राप्त केली ती कशासाठी, समाजाच्या हितासाठी केलेली आहे, त्यांच्या हितासाठी नाही. त्यांचं त्यांना काहीच ते त्या त्याच्यातून काही हे केलं नाही, पण ते समाजासाठी दिलेलं आहे. कोणाला पुत्र नव्हता म्हणून त्यांनी ती सिद्धी दिली, पण त्या सिद्धीचं काही लोकांनी पालन नाही केलं, म्हणून त्यांच्या नशिबामध्ये का आलं? कारण बोलतात ना गुरु आज्ञेचं पालन, इथं काय झालं, गुरुभक्तीने आणि निष्ठापूर्वक व्रतचरणाने नराचा नारायण होतो. हे सिद्ध कोणी केलेलं आहे? नवनाथांनी. तर हे नक्कीच आपण पुढे बघूया. आपण इथेच थांबतो, पुढचा ब्लॉग आपल्याला पुढे मिळणार. तर नवनाथांचं ज्याला ज्याला अधिक श्रवण करायची इच्छा आहे तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.